बोधगया येथील महाबोधी महाविहाराचे संपूर्ण नियंत्रण बौद्ध समाजाला मिळावे आणि बोधगया मंदिर अधिनियम रद्द करण्यात यावा या मागण्यांसाठी बौद्ध उपासकांच्या वतीने निपाणी नगरपालिकेच्या समोर एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आले. यावेळी आंदोलकांनी तहसीलदार एम एन बळीगार यांना निवेदन दिले. यावेळी बोधगया महाबोधी महाविहार हे संपूर्ण बौद्ध समाजासाठी श्रद्धास्थान असून त्यांचे संपूर्ण अधिकार बौद्धांना मिळावेत ही मागणी अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. केंद्र सरकारने त्वरित निर्णय न घेतल्यास आंदोलन आणखी तीव्र करण्यात येईल असा इशारा कार्यकर्त्यांनी दिलाय. यावेळी ॲडव्होकेट अविनाश कट्टी, प्राध्यापक एन डी जत्राटकर, राजकुमार मेस्त्री, किरण कांबळे, महेश धम्मरक्षित, प्रवीण सौंदलगेकर, धनाजी कांबळे, जयसिंग कांबळे, बाळू कांबळे, कबीर वराळे, सातापा कांबळे आदी उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी निपाणीहून सातापा कांबळे.